नमस्कार मंडळी, आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आता वाजले आहेत सकाळचे साडेपाच आणि आता मी उठली आहे आणि आता बरीच कामं करायची आहेत, सगळं काही करायचं आहे. आणि मन्या जाणार आहे आज कामासाठी ऑफिस मीटिंगला, तर ते बाहेर जाणार आहेत. तर मग आज मला सगळं करावं लागणार आहे. ते कसं असलं की मला बरं पडतं, पटापट सगळं आवळून घेता येतं. पण आज मला सगळं एकटीलाच सगळं आवळावं लागणार आहे, तर काही हरकत नाही. आता आपण कामाला सुरू करूया आणि बघू, मी तुमच्याबरोबर शेअर करेन आजचा दिवस कसा जातो ते.
नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आणि आता तुम्हाला कळलंच असेल, म्हणजे ही मिमिक्री तर इतकी हिट आहे, इतकी हिट आहे की तुम्हाला वेगळं काही सांगायची गरजच नाही की कोणावरती आजचा पॉडकास्ट असणार आहे. आजचा पॉडकास्ट असणार आहे मशरवाले कुठं निघाले लावून मशरी काळी आणि निळी, पागल करते तुझी पेंगविनची चाल, गुलाबी कॉर्सेट आणि मशरीवाले दात, दिसते मी भारी मन्या फोटो माझा काढ. वॉर्ड्रोब वॉर्ड्रोब ते वॉर्ड्रोब करून करून पूर्ण तीन व्लॉग काढले. एक दिवस प्लॅनिंग सांगितलं, पूर्ण वेळ प्लॅनिंगच सांगत बसली नवरा बायको दोघे. आणि दुसऱ्या दिवशी मग तिथे गेले आणि ते काय ते मग कसं काय आम्ही कस्टमाइज केलं, कसं आम्ही डिझाईन सांगितलं आहे, काय काय नाही ते आम्हाला सांगत बसले. मग ते झालं. मग तिसऱ्या दिवशी आता ते येईपर्यंत दुसऱ्या कपाटात कसं आम्ही सामान मॅनेज केलं, जे ऑलरेडी आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी आहे त्याच्यामध्ये कसं काय आम्ही ऑलरेडी असलेलं सामान हे केलं आहे, सगळं अरेंज केलं आहे. मग ते बॉक्सेस आणले आणि मग ते बॉक्सेसमध्ये काय काय भरलं. मला तर मुळात हेच कळत नाही की एवढा फापट पसारा कशाला. म्हणजे ती आता बघा हा हाला मग म्हणूनच वाईट वाटतं ना, मग तिला परत परत सांगावं लागतं की मी रिपीट करते, मी रिपीट करते, कारण मी जास्त काही आणत नाही, इथे जास्त काही सामान नाही आहे, मी जास्त काही साड्या घालणं होत नाही ना, त्याच्यामुळे मग मी आणतच नाही, जास्त माझ्याकडे नाही आहे. तर मग मी मोस्टली इकडे सगळेजणं रिपीटच करतात, तर तसंच मी पण रिपीटच करते. असं मग तिला बिचारीला सांगावं लागतं, ग असं नको करू, कशाला तिला उगाचच जळवतेस ना, जळवतेस ना. आता ती वाटच बघते, आता कधी गेली ना भारतात तर ती पण असं घेऊन येणार आहे घबाड साड्यांचं. आता काय मंडळी, मला काही कळत नाही, म्हणजे हे बरोबर आहे की ते बरोबर आहे, म्हणजे जास्त साड्या आणि कलेक्शन ठेवणं बरोबर आहे की नाही. आता काही लोकं म्हणतात की बाबा काय तुम्ही परतच येणार आहेत, तर मग कशाला एवढं सगळं हे सगळं व्याप आणि एवढं सगळं पसारा करून ठेवताय तिकडे, कमीत कमी सामानात राहा ना, नंतर मग प्रॉब्लेम होतो. पण आता कशावरून परत येणार आहेत असं का बरं वाटतं ह्यांच्या अंधमंद भक्तांना की हे परतच येणार आहे, परतच येणार आहे. तुम्ही बघितलं का ते परतीचे क्वेश्चन असतील तर ताई कशी डॉज करते त्या क्वेश्चनला. अगं बोंबले, ते डॉजिंगवरून मला आठवलं की ते तू काय ते बास्केटबॉल खेळायला जात होतीस आणि तू मोठी चॅम्पियन आहे आणि तुला खूप हे आहे आणि मग तू कंटिन्यू करणार होती प्रॅक्टिस वगैरे, त्याचं काय झालं ग?
हे आलं फुकटचं ट्रायल पिरियड संपलं का? असंच काहीतरी अर्धवट करते आणि नंतर मग ते असंच हवेत विरून जातं. तसंच हिने ना असे ढाचे दिले होते लोकांना परतीचे की मला तर इथे जमतच नाही, आम्ही परतच येणार, आम्ही असं आता बघू, आमचा विचार चालला आहे कायमचं परतायचं काय काय. आणि त्याच्यावरती एवढे व्हिडिओज काढले, एवढे व्हिडिओज काढले आणि नंतर गुपचूप सुमडीमध्ये काहीच नाही, म्हणजे तो विषयच नाही झाला. त्याच्यावरती छापून लोकांशी खेळून लोकांच्या भावनांशी टाइमपास करून झाला आणि नंतर आता काय सांगणं नाही, त्या विषयावर बोलणं नाही की काहीच नाही. अगं बाई तुझं काय आहे ते क्लिअर सांग ना की आम्ही इथेच राहणार आहे बाबा, आम्हाला मिळाला पी आर what ever जे काही आहे, मिळालं नाही मिळालं किंवा तुम्ही ती तयारी करत आहात, फॅमिली आहे ना तुमची, मग सांगायला नको का? व्हेरी बॅड बोंबले, व्हेरी बॅड. आणि मेन म्हणजे ना तू कुठचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ करूच नको बाई, कुठचेच नको, कुठचेच. काहीतरी गोंधळच घालून ठेवते आणि काय विचित्रसारखीच बडबडते. ते तर बघितलंच पहिले एक दोन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ केले, ते काय खतरनाक केले. एकदा ते कार्ड बनवायला काहीतरी गेली, तिथे लपून छपून शूट केलं, अलाउड नाही आहे म्हणून, आणि काय कार्ड बनवून आली आणि त्याच्यानंतर ते सायकलिंगला कधी जाताना दिसलीच नाही. सायकल चालवणार होती ना, तुझं आणि मन्याचं मोठं कार्ड बनवून आली. आता तर बहाणा मिळाला, आता बर्फच पडला, ह्यावंच झालं त्यावंच झालं म्हणून आता सायकल बाद. पण आता होतं ना थोडंसं ऊन पडत होतं जरा, तुझ्या भाषेमधलं वेदर थोडं चांगलं होतं, तर मग तेव्हा तेव्हा चालवायची होती ना सायकल. उगाचच काही हिला ना काही विषय नसला ना काहीही करते, उगाच उगाच जाते काहीतरी करते, येडेसखी फॉर्म बिम भरून येते आणि काय नाही, नंतर काहीच नाही, उगाचच एक काहीतरी व्हिडिओ बनवायचा. म्हणजे ठीक आहे तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायची आहे ना, तर लोकं असं इथे करतात असं सांगून तुम्ही बाजूला होऊ शकता. प्रत्येक वेळेला आम्ही पण तेच करतोय, आम्ही पण फॉर्म भरला आहे, आम्ही पण करणार आहे, आम्ही पण आता अधेमध्ये जाणार आहे वगैरे, प्रत्येक वेळेला स्वतःचं तिथे एक्झाम्पल सेट करण्याची काही गरज नाही आहे, तेव्हा ती तुम्ही गोष्ट करणारच नसाल. तर आता काय की इकडे कसं काय शिक्षण पद्धती असते, अरे ते येडेबिडे आहे की तुम्ही, हां उगाचच काही काही विचारायचं आणि काही ती एक हा हा अरे आता म्हणजे मला ना कळत नाही, कारण ह्या दोघी एकमेकांचं कॉपी करतात ना, त्याच्यामुळे मग तिच्या आणि ह्याच्यामध्ये मला ना नेहमी कम्पॅरिझनच होतं. आता ती एक सांगते इथे तर आहे ना काहीच अजिबातच लोड नाही आहे, इकडे ना असं नसतं, इकडे काही फार प्रेशर नसतं, तरी पण मी माझ्या मुलीला ट्युशनला लावलं आहे. अरे ट्युशनला का लावलं आहे मग, जर काय का नाही आहे एवढं प्रेशर नाही आहे, एवढा अभ्यास नसतो, होमवर्क येत नाही, काय नाही, तरी ट्युशनला लावलं आहे. बरी आहे ना, म्हणजे काय बोलतात आणि काय वागतात ह्याचं काय साधर्म्यच नाही साधता येत.
आणि हिने फोटोज काढून आणलेले आणि सांगते मी जे काय टीचरने दाखवलं ना त्याचे सगळ्याचे मी फोटो काढून आणले आहेत, कारण का मग ते बरं पडतं मला सगळं. काही बरं बिरं पाडत नाही. ते कशासाठी काढले आहेत माहिती आहे हिने, कारण हिला काहीच समजत नाही त्याच्यातलं. मग ते घरी आली, मग त्या मन्याला दाखवलं, त्या फेरीला दाखवलं, मग तिने सांगितलं की मम्मा हे, मम्मा ते, मम्मा असं, मम्मा तसं. आणि मग हिने त्या नोट्स काढल्या आणि नंतर आपल्यासमोर घडा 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 काहीतरी धडा वाचल्यासारखी बोलत होती. श्वास घे, श्वास घे पोरी, श्वास घेऊन बोल. ज्या माणूस ज्या स्वतः बोलत असतो ना स्वतःहून, तेव्हा त्याचं बोलणं एक वेगळ्या प्रकारचं असतं. आणि जेव्हा एखादी स्क्रिप्ट वाचत असतो किंवा कोणीतरी समजावलेलं सांगितलेलं बोलत असतो तेव्हा तो वेगळ्या प्रकारचं बोलत असतो. आणि ज्या पद्धतीने ही बोलत होती त्याच्यावरनं कळतच होतं की कोणीतरी ते शिकून आणि कोणाकडनं तरी काहीतरी नोट्स काढून आलेली आहे. आणि त्याच्यासाठी ती ती घेऊन आली होती, कारण का ती काय घरी स्वतःच्या डोक्यात ठेवून काहीतरी समजून टीचरने काय सांगितलं आहे, एक तर त्याला मीटिंग नाही म्हणत, त्याला ओरिएंटेशन म्हणतात. तर म्हणे मीटिंगला गेली होती, मीटिंगला गेली होती, काय पण सांगते यार. आणि आधी आपण जेव्हा दुसऱ्यांना सांगतो ना तेव्हा आपण स्वतः काय बोलतोय ते आधी बघावं, त्याच्यावरनंच कळतं की तू किती अभ्यास घेत असशील. आणि तू अभ्यास घेत असशील ना खरंच, जसं तू म्हणतेस की आता मी रोज रेग्युलरली अभ्यास घेणार आहे, तर मग झालंच, टाटा बाय बाय, खतम खतम झालं सगळं. काय म्हणे की वॅकॅब्युलरी आहे ना ते ग-, घ्यायला सांगितली आहे, ते वॅकॅब्युलरी नसतं, ते वोकॅब्युलरी असतं. स्वतःचं वोकॅब्युलरी ठीक कर, नंतर मग तिचं वॅकॅब्युलरी घे, ठीक आहे. आणि एकदा नाही दोनदाही बोलली वॅकॅब्युलरी वॅकॅब्युलरी. काय गं बाई, नको ना, नको ना ते कानांवर अत्याचार करू. शिक ना थोडी, शिकून घे ना, नाही येत तर कन्फर्म करून घे ना. फक्त गुगलचा वापर पेमेंटसाठीच करता येतो का? चांगल्या गोष्टींसाठी पण कर ना. आणि मॅथमॅटिक्सला तर म्हणजे काय ती प्रोनाऊन्स करते ते तिचं तिलाच माहिती आहे, ते मला काय बाबा समजतच नाही. मॅथमॅटिक्स, मॅथमॅटिक्स आणि मॅथ्स.
टचवूड आमच्या फेरीचं वॅक्स वॅक्स नाही सॉरी मॅक्स एकदम चांगला आहे, तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. फक्त कधी कधी ते इलेवन थ्रीचा थर्टी सिक्स लिहिते बस. Other than that everything is okay, so cool.
हिचं पण तोच प्रॉब्लेम आहे. ती हिची वैणाबाई, तिचं कसं तिला काय सिंग्युलर नाऊन आणि प्लुरल नाऊन आणि कसं ह्याच्यामध्ये कलेक्टिव्ह नाऊनमध्ये प्रॉब्लेम आहे. सगळ्याला तुम्ही न तुम्ही असंच म्हणते. म्हणजे जरा एका व्यक्तीला बोलायचं असेल तरी पण असं बोल की अख्ख्या ग्रुपनेच काहीतरी कांड केलं आहे असं बोलताना बोलते. तसंच हिचं पण आहे, ही सगळ्या गोष्टी अशा कन्फर्मच बोलते.
म्हणजे त्याला काय काळच नसतो ना, भूतकाळ ना भविष्यकाळ ना वर्तमानकाळ, एकदम कन्फर्म. म्हणजे हिला माहितीच असतं हे असंच होणार, भविष्यवाणीच करून टाकते. भविष्य काळात बोलत नाही पण भविष्यवाणी करते. आता कसं ते मी सांगते. आता एखादी व्यक्ती असेल तर आपण काय म्हणतो जनरली की आता मुली शाळेत चालल्या आहेत किंवा नवरा कुठेतरी ऑफिसला चालला आहे, तर आता त्याला कामासाठी चालला आहे तर एवढं वेळ लागेल, तर रस्त्यामध्ये भूक लागेल म्हणून मी त्याला हे खायला देत आहे, किंवा रस्त्यामध्ये थांबावं लागेल, किंवा मी तुम्हाला हे नंतर दाखवेन, मला बरेच कॉमेंट्स येत होते तर ह्या गोष्टी मी तुम्हाला दाखवेन हळूहळू, असं वगैरे आपण बोलतो ना फ्युचर टेन्समध्ये की असं होईल किंवा असं करेन मी. पण ही काय म्हणते,
आता मन्या चालला आहे तर त्याची आता मीटिंग आहे, तर ते चालले आहेत आता, निघाले आहेत आता. तर एवढा जवळजवळ तीन चार तासाचा प्रवास आहे, तर आता जाताना भूक लागणार, तर त्यासाठी मी त्यांचा सगळा डब्बा तयार करून देणार. आणि मुली पण आता शाळेत चालल्या आहेत, त्यांना पण डब्बा लागणार, तर त्यांना पण मला करून देणार मी. आणि आता मी काय करणार ते मी तुम्हाला दाखवणार.
अरे काय जबरदस्ती आहे का आम्हाला दाखवणार? म्हणजे ही तो सांगूनच टाकते मी तुम्हाला दाखवणार, आणि त्याला भूक लागणार म्हणजे लागणार म्हणजे लागणारच, असं नाही असं नाही चालत, लागेल बिगेल असं असं होईल ते नाही मला माहिती, मी बोलली ना लागणार म्हणजे लागणार, मी बोलली ना तुम्हाला दाखवणार म्हणजे दाखवणार. हो अजीबच आहे ना. बघा मंडळी, तुम्ही कधी नोटीस करा, काहीतरी विचित्रच बोलते. आपण असं कधी बोलतच नाही की असं होणार तसं होणार, आपण नाही बोलत ना, होईल होऊ शकतं असं आपलं एक आपण बोलतो. हिचं तर कन्फर्मच असतं होणार, म्हणजे हिने सांगितलं तेच ते झालंच पाहिजे, असं कोणाला काही चान्स विन्स देत नाही ती. असं काय मध्ये असं जाताना काय कॅफेटेरिया कॉफी वगैरे काही घेऊ शकत नाही, हिने दिलंय ना ते काहीतरी <laughs> काय माहिती कसले दह्याचे सँडविचेस बनवून दिले ते तेच खायचा चुपचाप, आवाज नाही करायचा, हेच खाणार हेच होणार, असंच भूक लागणार आणि मग ह्याच्यानेच तुझा पोट भरणार, समजलं का म्हण्या? आणि एकदम असं ना मुलींना एकदम असं मजेत मजा करवते. जसं लास्ट टाईम ही गेलेली तेव्हा हिने बघितलं ना मन्याबरोबर किती मस्त मज्जेत राहिल्या आणि मग त्याने काय काय केलं इकडे, तर तसंच आता करवते, त्यांच्या गुड बुक्समध्ये येण्याचा प्रयत्न करते. बट गुड गुड काहीतरी चांगलं तरी करते. आणि तो मन्या येणार कधी पण, जर तो दोन दिवसांनी येऊ दे नाहीतर एक दिवसांनी येऊ दे, ही तर अशी नाटकं करते आणि असं दाखवते की काय माहिती बाब्बा कुठल्या मोठ्या लढाईवरूनच येतोय परत जंग लढून, की काय कुठला वनवास बघूनच येतोय असं. तुम आए तो आया मुझे आज गली में आज चांद नहीं निकला.
क्योंकि आज अमावस है, अंधेरा होत असेल ना <laughs> म्हणून म्हणून म्हणते मी. तर असं ही असं आव आणते आणि मग काय पंचपक्वान्न काय करेल आणि मन्याला हे आवडतं, मन्याला ते आवडतं, आता ते टाकून येतील तर त्यांच्यासाठी मी हे बनवते, आता त्यांच्यासाठी मी ते बनवते, असा मग फाटका ट्रान्झिस्टर चालू होतो. ही पण तशीच आणि हिची वहिणाबाई पण तशीच, ती पण एकदम फाटका ट्रान्झिस्टर आहे, पण तिचा कंटिन्युएशनमध्ये नाही आहे, मध्ये मध्ये फ्रिक्वेन्सी अशी सेट होते आणि मध्ये मध्ये असं फाटायला लागते, टर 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 टर. अरे आवाजाची पातळी म्हणते मी मंडळी यार, तुम्ही पण ना शी बाबा. तो मस्त आपला मजेत असेल, हिला काय माहिती तिथे मस्त असा स्प्रेड वगैरे लागत असेल, फुल एकदम बफे वगैरे, तिथे जाऊन मस्त खात असेल आणि ही आपली उगाचच
ते येणार आता मी त्यांच्यासाठी छान छान बनवते, त्यांना खूप आवडतं, असा होता तसा होता.
त्या आयकियामध्ये गेली, तिथे सांगते इथे ना असंच होतं, हे मूवीचं शूटिंग असंच होतं. तर मला तुला एक त्याच्यावरून आठवलं मंडळी की ते तुझं ते शूटिंग घेतलेलं, ते ॲडव्हर्टाईज येणार होती, त्याचं काय झालं, काय झालं? आम्हाला पाहिजे, आम्हाला सांग, आम्हाला सांग म्हणजे सांग म्हणजे सांगाच. असं कसं सगळंच कसं हिचं हवेत उडून जातं? हां, आणि सांगते हुशार आहे, सांगते इथे असंच करतात तसंच करतात, ते आधी सांग काय झालं, कुठे गेली तुझी ती ॲड शूट? तुला घेतलंच नव्हतं ना, खरं सांग, रिजेक्ट झालं नाही ना, रिजेक्ट पीस आहेस ना तू, रिजेक्टेड माल. हां खरं सांग, खरं सांगा, खोटं नाही बोलायचं. बघितलं ना, खोटं बोलल्यावरती खोट्याच्या कपाळी सोटा असतो, माहिती आहे ना, कळलं, बघितलंस ना काय हालत आहे ते. हां म्हणून म्हणून असं नाही करायचं, खरं खरं सांग, आता खरं सांगून टाकायचं, लपवा छपवी नाही करायची. सगळे जण कोण पण दुनिया विसरली ना तरी मी विसरत नाही, आणि मी विसरली ना की मी कोणाला विसरू पण देत नाही. आता सगळेजण विचारणार तुला आणि काय बोलतो, कसं बोलायचं. ठीक आहे, साफसफाईबद्दल तू बोलते, ठीक आहे की साफसफाई करायला पाहिजे, तर तू असं म्हणू शकते ना की आता नवरात्री सुरू होणार आहेत आणि आता सगळे फेस्टिवल्स एकामागे एक चालू होतील. आता पितृपंधरवडा संपला आहे आणि आता पूर्ण फेस्टिवलचा माहोल आहे, तर म्हणून मी हळूहळू साफसफाई करायला घेत आहे आणि मी साफसफाई करते आहे. तरी म्हणते आता दसरा येणार आहे तर दसऱ्याची साफसफाई करते मी. तुम्ही पण सुरू केली काय मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अरे दसरा काय अजून सुरू नाही झाली, आज पहिला दिवस आणि तुझा दसरा पण आला, डायरेक्ट दसऱ्याचीच साफसफाई, म्हणजे आलं नाही तर घालवायची तयारी हिची. काय बोलते यार, काय तुझ्या जिभेला काही हाड हाड. दहा वेळा ते deep cleaning deep cleaning overly obsessed आहे ही. हिला ना मला वाटतं ते काय म्हणतात ते ओ सी डी आहे, ओ सी डी, जरा वेड्यासारखीच करते नुसती, सारखं सारखं नुसतं सारखं आपलं साफसफाई. आणि हिला एक कमेंट पण आली होती की तुझ्याकडे रोबो आहे तरी पण कशाला प्रत्येक वेळेला नुसती हाताने. मला तर वाटतं यांचं ना सगळी उगाचच एवढा काय करायचं, कुठे ठेवायचं, पैसे कुठे कोंबायचे, ह्याचंच त्यांना काय हे लागत नाही आहे, काय करावं आणि काय नाही. तर मग काय वाटेल ते घेत सुटतात, काय वाटेल ते, म्हणजे गरज नसलेल्या गोष्टी पण नुसत्या अननेसेसरी त्याच्यावरती खर्च करत असतात आणि मग एकाच कामासाठी तीन चार वेगवेगळ्या मशिनरीज घेतात. म्हणजे तुम्ही मॉप पण असतो तुमच्याकडे, मग ते कधी स्वतः पुसायचं, मग तुमच्याकडे व्हॅक्यूम क्लीनर पण असतो, मग रोबो पण असतो, मग सगळं असं वेगवेगळं उगाचच म्हणजे सगळ्या प्रकार घेऊन ठेवायचे. काय करायचं आहे, पैसा आहे ना, जसं मिळेल चान्स तसं वापरायचं एक एक. तरी पण एवढं असून पण ते जीव घालवतात. ते काय ते वीस बाय वीसच्या घरासाठी त्याच्यावरनं एवढी भांडणं काढली यांनी, एवढं सगळं सगळी घरच्यांची अब्रू चव्हाट्यावर आणली. म्हणजे खरं ना काय म्हणायचं, किती दिलं तरी कमी, समाधान नाही बाबा. बेकार, लय बेकार, पैशाची चटक फार वाईट. ऑफकोर्स माझं हेच म्हणणं आहे की जे तुमचं आहे, जे तुम्ही स्वतः कमावलेलं आहे, डेफिनेटली त्याच्यावर तुमचा पूर्ण पूर्ण हक्क आहे. पण बापजाद्याची कमाई ती त्यांनी कोणी कोणाला द्यावी, काय करावं, तो त्यांचा त्यांना निर्णय घेता यावा आणि त्या ते फ्रीडम त्यांना असावं असं मला तरी वाटतं. राहता राहिला प्रश्न ते जे काही आजकाल पोस्ट टाकलं होतं की मी माझे संबंधच नाही आहे आणि मी असं हे तोडलं आहे आणि आम्हाला मा माझ्या मम्मीला खूप त्रास झाला असं तसं, तर सिरियसली ऑब्व्हियसली होतोच त्रास, तर होत होणारच. तर मला तर वाटतं की काकूंना खरंच त्रास झाला असेल त्या. पण ॲट the same time मला हे पण वाटतं की तुम्ही तू काय केलंस पण, म्हणजे तू कुठे दुःख हलकं केलं, त्यांना त्रास आत्ता तर होत नाही आहे ना, पहिल्यापासूनच तो त्रास होत होता, राईट? म्हणजे जेव्हा तू तिथे होतीस तेव्हाच हे सगळं प्रकरण चालू झालेलं. इनफॅक्ट तू ते दाखवलं आणि तुला त्या कॉमेंट्स येत होत्या, त्या कॉमेंट तू डिलीट पण करत नव्हती, ठेवत होती आणि त्याच्यावरनंच ते प्रकरण चिघळलं. म्हणजे मूळ कल्प्रिट म्हणजे ठिणगी घालायचं काम जितकं आम्हाला दिसलंय ते तरी तूच केलेस, राईट? पण मग त्या ठिणगीने इतका पेट घेतला आणि जेव्हा आपल्या आईला त्रास होतोय, कारण तुझ्या आईच्या चेहऱ्यावर त्रास तो तेव्हापासूनच दिसतोय, तिचं कशात लक्ष न नव्हतं. एक पहिला एक दोन व्हिडिओमध्ये ती आली असेल आणि जेव्हापासून ही गोष्ट झाली ते सायकल प्रकरण आणि सगळं काही, त्याच्यानंतर ती व्हिडिओत येणं पण तिने बंद केलं, तिचं ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन पण नव्हतं, फार तिने एन्जॉय पण नाही केलं आणि गुमसूम गपचूपच राहिली ती. म्हणजे हे विजिबल होतं की ती तेव्हापासूनच तिला त्या गोष्टीचं दुःख होत होतं. पण तू काय केलंस, व्हिडिओवर व्हिडिओ व्हिडिओवर व्हिडिओ टाकतच राहिलीस. तू थांबलीस का? नाही ना. एखादी मुलगी असती तर सांगितलं असतं की बाबा असं काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून मग मी नाही दाखवत आहे किंवा नाही करत आहे. पण नाही, तू तू तर आपली छपाई कंटिन्यूस ठेवलीस ना, भलेही तू वाच्यता केली नाहीस त्या प्रकरणाबाबत, पण तरीही तू ती गोष्ट स्वतःच्या छपाईसाठी तू ते जबरदस्तीचा आनंद आणून, जबरदस्तीचं प्रेशर आणून सगळ्या गोष्टी, सगळे खेळ काय म्हणा, काय काय आपल्या कंटेंटसाठी वाटेल ते करत होतीस. आणि ते जेवढं तू डिसाईड करून आली होतीस ती छपाई पूर्ण होईपर्यंत तू ते करतच राहिलीस. सो मला वाटतं की कितीही तू आता म्हणालीस तरी तू काही साव नाही आहेस. जर ती चोर आहे ना तर तू पण साव नाहीस, हे मात्र नक्की. इनके दाल में कुछ काला नहीं है, इनकी पूरी दाल ही काली है. हे पूर्ण फॅमिलीच एकदम बोगस बंडल आहे. त्याच्यामुळे ह्यांच्यामध्ये आता काय कोणाची बाजू घ्यायची आणि कोणाचा काय, तर बाजू तर मी कोणाचीच घेत नाही आहे पहिल्यापासूनच. सो येस, आता हे सगळं असं आहे. आता आज परत वैणाबाईंनी आपला रोख बदललेला आहे. वैणाबाई आता परत आपला ट्रॅक चेंज केलेला आहे. आजचे तर हावभाव आणि काहीतरी विचित्र चित्र विचित्र आहेत. तर आपण म्हणू शकतो ये तो शुरुआत है, शो तो अभी बाकी है मेरे दोस्त, ये तो सिर्फ ट्रेलर है, आगे आगे देखो होता है क्या. तर ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते मंडळी. I hope तुम्हाला आवडलं असेल. आणि पॉडकास्ट बंद करायचा तर असं थोडीच एकदम बोंबलीच्या स्टाईलमध्ये बंद करायचा. टेक केअर, बाय बाय, मासलामा.